बाई, तुम्ही आमच्या अवतारावरून नाही पण आमच्या कपड्यावरून तरी तुम्हाला तुम्ही आम्हाला ओळखायला पाहिजे होतं आम्ही कोण आहेत ते, आहे का नाही?
खाली घातले ते दिसते ते दिसते ते लोकांची आणली ते वाळू घातलेली.
अहो कशी कडक इस्त्री मारली बाई, आम्ही कोण आहेत सांगायला पाहिजे का तुम्हाला?
सांगा की.
बाई, आम्ही राजापूरचे कोल्हे आहोत. राजापूरचे, अहो कोल्हापूरचे राजे आहोत म्हणलं, कोल्हापूरचे राजे.
मला वाटलं उसातलं कोल कसं काय इकडं आलं.
तसं नाही, तसं नाही, त्यांना व्यवहाराचं काय कळत नाही म्हणून म्हणलं ठरव व्यवस्था आहे का नाही?
राजापूरचं कोलाव म्हणा आम्ही.
अहो कोल्हापूरचे राजे आहोत म्हणलं.
आ, कोल्हापूरचं राज.
हा,
हा बर बर बर, मग बोला काय म्हणताय?
तुमची पार्टी आवडली म्हणून आम्ही कार्यक्रमाला आलो. अतिशय सुंदर कार्यक्रम. हा हा आवडलं. खांद्यावर घेऊन जाऊ का?
नको नको नको, खांद्यावर नेल्यावर परत खाली पाहिलं.
हा. हो, तुम्हाला खांद्यावर घेऊन जाऊ का म्हणजे मिरवणूक काढू का म्हणलं पालखीत तुमची, आहे का नाही?
हा
हा, ह्यांना जरा छबीने सवय,
नवा मड्याचं मड्याचं वाजवायला लागलाच काय?
मर्यायचं नाव नका काढू. वा बाबा, मर्यायचं नाव काढलं की लगेच माझ्या अंगात येतंय बघा. हा हा, पाटे पाटे लगेच अंगात येतं मर्यायचं नाव काढलं की.
तुमच्या अंगात येतंय काय तेव्हापासून? आता येतंय काय?
आता लगेच आणू का? वाजवा.
गोपू गोपू बोल बरं लक्ष्मी
हा, अरे चल बजाव.
येता पूछ महादेवा, येता शहर महादेवा.
हो, अरे भक्ता, पाप पापिष्टा दुष्टा, कोंबडीच्या पिष्टा, मी करतोय हॉटेलात नाश्ता.
हा
चल बोल काय हुकूम.
देवीला का लय लांब
देवी लय कडक दिसते आणि कोल्हापूरची म्हणते.
हा
हा
कोल कोल बघायची देवी आहे.
बोला देवा, काय चुकलं वाकलं तर सांगा.
अरे
बोला. हा विचार सांगा कोण.
एक काम कर आई, एक काम कर, तुला जमतंय का?
हा हा हे थांबा थांब थांब थांबा थांबा थांबा. ए राजा थांबा थांबा, फोन आलाय.
हा बोला बोला. अहो मी वाऱ्यात आहे जरा.
आई तर असं कर. आहा, आहा.
हॅलो थांबा थांबा. हॅलो हा हा अरे तुला सांगतोय शिव्या देऊ नको म्हणून, नीट बोल.
कोण आहे कोण आहे कोण आहे
हा हे पोरांनो गाड्या गाड्या रे कुठं आलो? थांब गावात आलो थांब.
कुठं आहे कोण आहे?
हे गाड्या गाड्या चला पोरं बोलो पोरं बोलो पोरं बोलो पटकन.
कागदातल्या काढायच्या काय?
चला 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 चला
कोण आहे? अरे काय झालं नेमकं?
काय झालं काय झालं वाघोबा, काय झालं?
चला पोरं बोलो.
कोणाचा फोन आलता?
अहो
ए माझा काचू कुठं?
काचू मुंडलाय तिकडे, ते बंबूक आणू का बंबूक?
अहो काय गोधडे बिदडे शिवता काय तुम्ही?
पोरं बोलो चल चल बाबा.
काय झाले? फोन कुणाचा आलता?
कंपनी चालता
गाड्या काढान, घोड काढान, चाकू काढान, बंबूक आणान.
कंपनी आता बा एक वाजत आली म्हणते रिचार्ज संपलाय, रिचार्ज करा.
असं झालंय होय.
तर तिकडे बघलं ना, इथं आईच्या अंगात आलेला का? बोल मारे लक्ष्मी आईचं.
बोल भक्ता.
आई काय चुकलं असेल सांगा आई.
अरे भक्ता लई चुकलं, लई चुकलं, लई.
काय चुकलं मी देवा, काय चुकलंय?
आता माणसात सांगू का ते सगळं?
नाही मग तिकडे घोड्याच्या तबीला जायचं का दोघ? देवा माझं एक घोडा आहे,
काय देव आहे भक्ता, काय कोड आहे तुझं?
तुमच्याच्यानं सुटतंय का बघा.
भक्त सुटलं तर बोला की.
आई हे आई मला झोपल्यावर दिसत नाही.
हा हा बोल की. अरे भक्ता,
झोपल्यावर दिसत नाही ना असं देवीला विचारतो काय?
अरे समोर ये भक्ता.
आलो आई, आलो आलो आलो.
अरे मी पुढे ये जरा.
हा
अरे भक्ता मी तुला तीन अंगाराच्या पुढे देतो बघ.
हॅलो
हा आणि त्या अंगाराच्या पुढ्या खायच्या कवा ती टाइम लिहून घे भक्ता.
पेन आणा हो तिथला.
हा पहिली पुडी.
पहिली पुडी.
अयो
आयो म्हणल्यावर ध्यानात आलं रे माझ्या.
हा सांगा देवा टाइम टेबल
चला आईचं ध्यान झालं.
मला चाललं काय की वाटलं आयो म्हणल्यावर कोणतरी वळालं.
सांगा देवा.
अरे भक्ता पहिली पुडी घ्यायची कवा?
आओ पहिली पुडी घ्यायची कवा?
झोपायच्या आधी.
झोपायच्या अगोदर पहिली पुडी. बर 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 बर.
हा अरे भक्ता दुसरी पुडी घ्यायची कवा?
हा घ्यायची कवा?
झोपेत आधी मधी.
म्हणजे डोळा झाकूनच डोळा झाकूनच घ्यायची रे
ह्याच्या आईची देवी हिच्या झोपीत आधी मधी. बर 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 बर.
अरे भक्ता तिसरी पुडी घ्यायची कधी?
हा तिसरी पुडी कवा?
झोपेतून उठायच्या आधी.
तुझ्या आईची देवी.
देवी
अरे मग खादाडी
ही मा मारायची सिस्टीम लय मारी आता.
देवा ऐका, तुम्हाला वाटतंय तुम्हाला जे एकट्याला देवरस पण येते.
आहे का नाही? हा हा तुम्हाला बी येतंय का?
अरे लय मोठा देवरस आहे मी.
आयो आम्हाला कुठं माहिती भक्ता.
हा, हा.
हा ते असं आहे होय,
देवाचा ऋषी आहे ती.
आपला नाद करायचं नाही.
असं आहे ना?
मी एखाद्याचा जर हात बघितला तर त्याचं सगळं घरादारातलं सगळं सांगत असतो.
अख्खच सगळं सांगता, चाटून पुसून हाणता का?
हा सगळं सांगतो. हा चाटून पुसून आणायला काय कुत्रे जेवला जाय होय.
अहो सगळं सांग असं म्हणजे भविष्य ठेवीतच नाही माझं.
बर आता तुमचं बघायचं आहे का तुमच्या पोरीचं भविष्य बघायचं आहे?
हा माझंच बघा आधी.
तुमचं दावू नका आम्हाला, पोरीचं बघतो. हा पोरीला पुढं बोलवा.
चल ग बाय पुढं.
तुम्ही पोरीच्या कडेला उभं राहा, पोरगी पिहून जाईल महाराजाला.
काय मला
तिथं उभं राहा. हा कडेला बसा नाही तर डोक्यावर बसा की तिच्या.
बाप घेऊन आलाय काय पुरीला?
पोरीला बाप घेऊन आलाय जणू. आयला काय बाय
बघा देवा, बघा देवा पुरीचं काय झाले.
भविष्य बघू. जा जशीची वाचा पिंगळी दादा.
कोणाची
मनामध्ये रुखरुख होता दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही.
हा.
आमुशाला तुला तुझी उजवी भाऊ भुज उरल्यासारखी होती, बरोबर आहे? हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही तुझ्या.
नाही राहत.
राहत नाही का? नाही का राहत नाही माहिती आहे का? हातामध्ये लक्ष्मी काय झालं
काय सांगायचं देवा, राहिली असती लक्ष्मी.
मग?
परवा दिवशी लक्ष्मी आली होती, बिबट्यानं दवाखान्यात घालवली.
हा कसं आहे माहिती आहे का भाऊ? साती शिंगारात मोती, तुमच्या सोप्यात लावली बती. हातामध्ये पैसा येतोय, घरामध्ये भरपूर काय, पण खायला कोण नाही. तुमच्या घरातल्याच माणसानं तुम्हाला केलेलं आहे. आमुशाला गाठून केलंय बघा बाई तुम्हाला. हा, आमुशाला तुमच्या घरावर ना लिंबू उतरून टाकले, एकाला काळे लावले, एकाला पांढरे लावले. तेव्हापासून तुमच्या घरामध्ये सात साडेसती चालू आहे.
देवाचा उतारा काय
सांगतो की कसा आहे तुमचा स्वभाव साधा भोळा, पण अंगामध्ये भलताच चाळ आहे.
खराय खराय खराय.
जिथं पैसे देईल तिथं तुम्ही धडा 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 नाचताय, आणि जिथं पैसे नाही तर तिथं ते बसू का खाली, बसू का खाली करताय.
आणाच्या आणाच्या
हातात हात घे. हो, हातात हात स्माइल इकडे.
आयला बाईचं सांगायला मला मारीचा
लगे आणायच्या बाय. तुमचा जर उतारा करायचा असेल तर कमीत कमी तुम्ही अप्लाय म्हणून तुम्हाला दहा हजार रुपये खर्च येईल.
हा करा की.
हा
देताव का बाई?
देता का?
हा देते की, करा उतारा.
जर तुम्हाला गुण आला तर तांब्या भरून पुढच्या वर्षी आला तर पाणी द्या, नाहीतर अन्यथा पाणी देऊ नका. तुमचा उतारा करायचा हो.
हा करा की.
कोरी दिली तर जमन का?
पुरी द्या आणि पालत पाडा येत.
आता तुम्हीच म्हणलं पाणी देऊ नका, तर म्हणलं कोरी जमन का?
पुरी देऊन तिकडं कॅनेला पाडायचा नाद आहे काय तुमचा?
मग तुम्ही पाणी नका म्हणलं, आम्हाला वाटलं वाघोबाला कोरी लागते काय?
तसं नव्ह ती काय म्हणतो या, तुमचं आता नीट केलं तर पुन्हा आल्यावर दारात पाणी द्या.
काय म्हणतोय नीट? मग असं इसकटून का सांगायचं आहे?
आता तुम्ही
हे असं सांगा, त्यांच्या पोरीला त्यांना घेऊन जा म्हणावा. महाराज गेले तर स्वर्गात म्हणावं.
स्वर्गात गेलता का महाराज?
हा
कवा
स्वर्गात का पाताळात?
स्वर्गात गेल तू, स्वर्गात.
कवा गेलता रे?
हा
स्वर्गात कवा गेला होता?
काय सांगायचंय गावात कर.